हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं Active Poojaमध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय एक जबरदस्त चटणी. तर बनवायला अतिशय सोपी आहे. ओळखा पाहू ही चटणी कशाची बनवली आहे. तुम्ही अशी ही चटणी केव्हा बनवली आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. ही चटणी आहे सोयाबीनची. अगदी झटपट 5-6 मिनिटांमध्ये तयार होते. बनवायला तर खूपच सोपी आहे, तेवढीच खायला भन्नाट लागते. घरात भाजी नसेल त्यावेळेस तुम्ही ही चटणी यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि याच्यासोबत कांदा भाकरी चपातीसोबत फस्त करायची, भन्नाट लागते. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी सोयाबीनचं न्यूट्रेलाचं एक 10वालं पॅकेट असतं ते घेतलेलं आहे. तुम्ही कोणतेही सुट्टे सोयाबीनसुद्धा वापरू शकतात. तर इथे मी 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 2 चमचे शेंगदाणे, 4 सुक्या लाल मिरच्या आणि 9-10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला हे सर्व वेगवेगळं थोडं थोडं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये सोयाबीन टाकूयात आणि सोयाबीन चांगले लालसर होईपर्यंत, खरपूस कडक होईपर्यंत चांगले भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकलं की सोयाबीन चांगले लालसर होईपर्यंत भाजले जातात आणि चटणीसुद्धा खूप दिवस टिकली जाते. तर आता आपण सोयाबीन चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. तर थोडासा कलर याचा चेंज होत चालला आहे पहा. तर आणखीन आपल्याला हे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. चांगले याला लाल डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपण सोयाबीन भाजूया आणि नंतर सर्व एक एक साहित्य करून आपण हे भाजून घेणार आहोत. तर आणखीन थोडासा सोयाबीनचा डार्क कलर झालेला आहे. सतत याला हलवत राहायचे म्हणजे सर्व बाजूने सोयाबीन एकसारखे चांगले भाजले जातील. तर सोयाबीन आता चांगले भाजलेले आहेत आणि कलरही हे पहा छान आला याला लालसर. गॅस बंद करून घेतला आहे. आता हे सोयाबीन मी ताटामध्ये काढून घेते. तर हे पहा चांगले असे डाग पडेपर्यंत सोयाबीन भाजून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. आता थोडंसं तेल टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूयात आणि लसूण पाकळ्या टाकून घेऊयात. तर मी आणखीन गॅस चालू केलेला नाही आहे कारण कढई खूप गरम आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊयात आणि लसूण आणि शेंगदाणेसुद्धा चांगले लाल होईपर्यंत भाजायचे आहेत. आणि हे पहा याचा कलर लगेच चेंज होत चालला आहे. तर याचासुद्धा रंग लालसर होईपर्यंत आपण भाजूया शेंगदाणे. शेंगदाणे टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर टाकू शकतात किंवा स्किपही करू शकतात, कारण आपण सुकं खोबरंसुद्धा इथे वापरलेलं आहे. तर शेंगदाणे आणि लसूण लालसर होईपर्यंत भाजून घेतले, ते मी काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे ते टाकून घेतले.
आता हे सुद्धा आपल्याला चांगलं डार्क रंग येईपर्यंत, याचा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात आपण खोबरंसुद्धा चांगलं भाजून घेतले, छान याला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊयात आणि नंतर लगेच सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या त्या टाकून घेतलेत आणि एक चमचा जिरे टाकून घेतलेत. आता हे सुद्धा चांगलं भाजून घ्यायचे. मिरचीचा आणि जिऱ्याचा चांगला खमंग सुगंध येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. जेवढे आपण छान हे मसाले भाजू तेवढीच आपली चटणी भन्नाट चवीची बनणार आहे. तर आता मी गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण ही मिरची आणि जिरे सर्व प्लेटमध्ये काढून घेतले. तर इथे पाहू शकतात सोयाबीन, लसूण, शेंगदाणे छान भाजून घेतले. तसंच आपण खोबरंसुद्धा जिरे आणि मिरचीसुद्धा भाजून घेतली आहे. तर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व हे साहित्य टाकून घ्यायचे आपल्याला. तर सर्व साहित्य याच्यामध्ये मी टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर इथे मी एक मोठा चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेते. आपण सुक्या लाल मिरचीसुद्धा वापरलेल्या आहे, तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर लाल मिरची पावडर तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी आहे, त्याच्यामुळे मी एक चमचा लाल मिरचीची पावडर टाकली आहे. आता मिक्सरवरती आपण बंद चालू बंद चालू करून जाडसर अशी याची चटणी बनवून घेऊया. तर हे पहा, अतिशय भन्नाट अशी आपली चटणी इथे तयार झाली आहे. कोणाला समजणार सुद्धा नाही की ही सोयाबीनची चटणी बनवली आहे. तर नक्की तुम्ही झटपट अशी सोयाबीनची चटणी करू शकता. चपातीवर सुद्धा ही लावून मुलांना तुम्ही देऊ शकतात. रोल करून तेल टाकून ही चटणी चपातीवरती पसरून घ्यायची आणि याचा रोल बनवून सुद्धा देऊ शकतात. तर सर्व चटणी आता मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. आणि चटणी बारीक करताना खूप बारीक करायची नाही आहे, अशी जाडसर ठेवायची आहे, म्हणजे दिसायलाही एकदम मस्त दिसते आणि खायलासुद्धा चांगली लागते. तुम्हाला सोयाबीनची चटणी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट्स करत जावा, त्यामुळे आम्हाला आणखीन छान उत्साह येतो आणखीन नवनवीन रेसिपी दाखवायला. तर अशाच घरगुती साहित्यात होणाऱ्या झटपट आणि भन्नाट रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया साध्या सोप्या पुढच्या रेसिपीमध्ये. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.